महिला दिनानिमित्त ओव्या. पहिली माझी ओवी ग माताई भवानीला, दैत्यांचा करुणी संहार रक्षियले देवांना. दुसरी माझी ओवी ग माझ्या भारत भूमीला, संत महंत साध्वी वीर किती घातले जन्माला. तिसरी माझी ओवी ग राणी जिजाऊ साहेबांना, स्वातंत्र्याचे स्फुल्लिंग पेटवून घडविले शिवरायांना. चौथी माझी ओवी ग राणी लक्ष्मी झाशीला, पोर बांधून पाठीशी खडे चालले शत्रूला. पाचवी माझी ओवी ग होळकराच्या अहिलेला, दुःखाचे डोंगर ठेलुनी सुखी केले रयतेला. सहावी माझी ओवी ग नामदेवाच्या जनीला, दास्य भावे आपले केले पंढरीच्या विठ्ठलाला. सातवी माझी ओवी ग पहिल्या राष्ट्रपतीला, प्रतिभा आपली सार्थ केली भूषण पाटील कुळाला.
आपल्या
आठवी माझी ओवी ग फुल्याच्या सावित्रीला, प्रवाहाच्या विरुद्ध लढणे शिकवले स्त्री जातीला. नववी माझी ओवी ग सेवा परायण साध्वीला, मदर तेरेसा म्हणून झाली माय सगळ्या दुर्बलांना. दहावी माझी ओवी ग माझ्या माता भगिनींना, सृजनांची कूस तुमची स्फूर्ती तुमच्या सकलांना.